नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आपला जवाहरलाल नवोदय विद्यालय चा पेपर आलेला आहे. मराठी भाषेची उत्तरपत्रिका आपण इथे बघणार आहोत. तत्पूर्वी विश्वभरारी या शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत, ज्यांनी नवोदयचे पेपर आज दिलेला आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचाच आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंतच बघायचा आहे, मध्ये कोणी स्किप करू चालणार नाही, कारण की तुम्हाला मध्ये स्किप केलं तर प्रश्नाची उत्तरे कळणार नाही. चला लवकरात लवकर व्हिडिओ चालू करू. तोपर्यंत या विश्वभरारी शालेय स्पर्धा परीक्षा या चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. नंतर बघा, आता हा पेपर आहे ए कोडचा. त्यानंतर चला बघूया खंड क्रमांक 3 वरील प्रश्न. म्हणजे खंड क्रमांक 3 कोणता आहे आपला, भाषा. या भाषा विषयावरील प्रश्न. आता काय करायचं आहे, उतारा वाचून या प्रश्नाची आपल्याला उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करायचा होता. सेम तुम्ही तसंच केलं असेल. नेहमीची आपली मी जी टेक्निक सांगत असते तुम्हाला, अगोदर प्रश्न वाचायचे नंतर उतारा वाचायचा, जेणेकरून उत्तरे सोडवण्यास तुम्हाला मदत होईल आणि लवकरात लवकर उत्तरे तुम्ही सोडवू शकाल. यासाठी सोपा आपण भाग सांगितला होता की अगोदर काय करायचे, प्रश्न वाचायचे, नंतर उतारा वाचून प्रश्नावरील उत्तरे सोडवायचे आहे. तर चला मग आता या उत्तराची प्रश्नाची उत्तर काय आहे हे आपण लवकरात लवकर बघूया. आता परिच्छेद क्रमांक 1 मध्ये तुम्हाला काय उतारा दिलेला आहे, रॉबर्ट हा एका रॉबर्टवरील उतारा होता. हा उतारा आता आपण सविस्तर वाचून घेऊया, नंतर त्याच्या प्रश्नाची उत्तरे देऊया. बघू तुम्ही किती पट व्यवस्थितरित्या सोडवलेले आहे. रॉबर्ट एक विशिष्ट प्रकारचे यंत्र असून तो संगणकाकडून मिळणाऱ्या सूचना अनुसरून चालतो आणि काम करतो. यंत्र असल्यामुळे ना तो चुकतो, ना थकतो, ना कधी तक्रारही करतो. आपल्या चोहीकडे रोबोट आहेत. काही रोबोट वस्तू तयार करण्यासाठी वापरले जातात. उदाहरणार्थ रोबोट नोटकाकार तयार करण्यास मदतरूप ठरू शकतात. काही रोबोटाचा वापर धोक्याच्या ठिकाणावरून संशोधन करण्यासाठी केला जातो, जसे ज्वालामुखी. काही रोबोट घरातील साफसफाई करण्यात मदत करू शकतात. काही रोबोट शब्दांनाही ओळखू शकतात. ते टेलिफोन कॉलला उत्तर देण्यास मदत करू शकतात. काही रोबोट माणसासारखे दिसतात, तर बरेचसे रॉबर्ट यंत्रासारखी दिसतात. हा झाला आपला उतारा वाचून. त्यावरील पहिला प्रश्न काय होता? थकणे या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? थकणे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दमणे. मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 61 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी. त्यानंतर 62 नंबरचा प्रश्न आहे, रोबोट चुका करीत नाही. ए आहे ते यंत्र आहे, बी आहे ते संगणकाकडून मिळणाऱ्या सूचनेचे अनुकरण करतात, सी आहे ते माणसासारखे दिसतात, डी आहे ते थकलेले दिसत नाही. मग काय आहे, रॉबर्ट का बरं चुका करत नाही? तो उतारामध्ये दिलेला आहे, ते संगणकाकडून मिळणाऱ्या सूचनाचे अनुकरण करतात म्हणून ते चुकत नाही. म्हणून पर्याय क्रमांक बी हे 62 नंबरच्या प्रश्नाचं काय आहे आपलं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 63, 63चा प्रश्न काय आहे? उतार्याप्रमाणे पुढीलपैकी कोणत्या उपक्रमात रॉबर्टच्या वापराचा उल्लेख नाही? ए घर साफसफाई करणे, बी टेलिफोन कॉलला उत्तर देणे, सी मोटर कार तयार करणे आणि डी मुलांना शिकवणे. तर रॉबर्ट काय आहे, मुलांना शिकू शकत नाही याचा उल्लेख आपल्या उतारामध्ये केलेला आहे का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक 63 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक डी. त्यानंतर 64 नंबरचा प्रश्न आहे, धोकादायक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं समानार्थी विरुद्धार्थी करून जा. धोकादायक शब्दाचा समानार्थी शब्द होतो, सॉरी विरुद्धार्थी शब्द होतो सुरक्षित. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक बी. या 65 नंबरचा प्रश्न, रॉबर्टच्या संदर्भात केलेल्या विधानापैकी चुकीचे विधान शोधा. आता यातलं चुकीचं विधान आपल्याला शोधायचं होतं, तर ए आहे बरेचशी रॉबर्ट यंत्रासारखे दिसतात, बी आहे याच्यातले चुकीचे विधान, मग हे विधान बरोबर आहे आपलं. बी नंबरचं विधान आहे रॉबर्ट चुका करीत नाही, ही विधान बरोबर आहे. रॉबर्ट अत्यंत उपयोगी आहेत आणि डी आहे बरेचसे रॉबर्ट माणसासारखे दिसतात, तर बरेचसे रॉबर्ट माणसासारखे दिसतात हे सुद्धा आपला उतारामध्ये नमूद केलेलं आहे, म्हणून हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग चुकीचं विधान इथं आहे आपलं पर्याय क्रमांक सी, रॉबर्ट अत्यंत उपयोगी पडतात, ते कुठे सुद्धा उपयोगी पडतील का ते नाही, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. झाला आपला एक उतारा सोडून घ्या 2 नंबरचा उतारा. आता 2 नंबरचा उतारा वाचा, काय दिलेला आहे? सोनेरी गरुड हा त्याच्या सोनेरी पंखामुळे सहज ओळखता येतो.
वयस्कर गरुड पक्षामध्ये मादी ही नर पक्षासारखीच दिसते, फक्त तिचा आकार मोठा असतो. या दिमागदार पक्षाचे उत्तरी गोलार्धात मोकळ्या जागेत वास्तव्य असते. तो झाडावर किंवा कडेकपारी घरटे बांधतो, त्यामुळे त्याला हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी मोठा अवकाश मिळतो. सोनेरी गरुड भरारी मारण्यात दक्ष असतो. त्याचा व्यापक पंख विस्तार आणि वातावरणातील वर येण्यासाठी उष्ण हवा त्याला दीर्घकाळ उडत राहण्यास मदत रूप ठरते. त्याला उडत राहताना पाहणे अत्यंत मनोरम असते. खालून वर येणारी हवा त्याच्यासाठी अत्यंत महत्वाची असते, कारण की सोनेरी गरुडाला पंख न फडफडता उंच उंच उडण्यास मदत करते. समजला उतारा? आता त्यावरील प्रश्न. 66 नंबरचा प्रश्न आहे, सोनेरी गरुड बरेचशी रिकामी जागा आढळतो. कमी वारा उष्ण हवा असलेल्या परिसरात, बी आहे इमारती असलेल्या परिसरात, सी आहे दक्षिण गोलार्धात आणि डी आहे उत्तर गोलार्धात. बघा, या दिमागदार पक्षाचे उत्तरी गोलार्धात मोकळ्या जागेत वास्तव्य असतो. हा पक्षी कुठे आढळतो? उत्तरी गोलार्धात, म्हणून पर्याय क्रमांक डी हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर 67 नंबरचा प्रश्न, मादी गरुड पक्षी रिकामी जागा यावरून ओळखतो. आता मादी गरुड पक्षी कशावरून ओळखतो? ए गडद पंख, बी सोनेरी पंख, सी भुरकट पंख किंवा डी मोठा आकार. तर मोठा आकार असलेला प्राणी मादी गरुड असतो, यावरून आपण हा पक्षी ओळखला जातो. तो फक्त मोठ्या आकाराचा असतो, म्हणून पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. घ्या 68 नंबरचा प्रश्न. 68 नंबरच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? घरटी बांधण्यासाठी गरुडाला कोणती जागा उपयुक्त ठरते? तर घरटी बांधण्यासाठी गरुडाला मोकळी जागा ही उपयुक्त ठरते, म्हणून पर्याय क्रमांक ए ह्या या प्रश्नाचं उत्तर आहे. 69 नंबरचा प्रश्न, दिमागदार शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. दिमागदार हा शब्द म्हणजेच भव्य भव्य असा स्वरूपाचा होतो, म्हणून पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 70, पुढीलपैकी मोठा या शब्दाचा विरुद्ध नसलेला शब्द ओळखा. तर मोठा ए आहे लहान, बी व्यापक, सी छोटा, डी सूक्ष्म. लहान, छोटा, सूक्ष्म हे मोठा या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द होतात, पण व्यापक हा विरुद्धार्थी नसलेला शब्द आहे, म्हणून बी या प्रश्नाचं उत्तर होईल. आपल्याला काय विचारलेलं आहे ते विरुद्धार्थी नसलेला शब्द, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल बी. घ्या उतारा क्रमांक 3. आता उतारा क्रमांक 3 मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे ते बघा. उतारा क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे, पुस्तक ही मानवी प्रयत्नातून साकार झालेली दीर्घकाळ अस्तित्वात राहणारी कृती आहे. इमारतीची पडझड होते, चित्र आणि शिल्प याचा ऱ्हास होतो, मात्र पुस्तकं जिवंत राहतात. पुस्तकं महान विचारांना नष्ट होऊ देत नाही. असे विचार जे आजही तितकेच प्रस्तुत प्रासंगिक आहेत जितके ते लेखकाच्या मनातून लेखन काळात अस्तित्वात झाले होते. असे विचार छापील पानातून संवाद साधतात. काळाचा फक्त इतका प्रभाव असतो की तो अयोग्य आणि प्रस्तुत गोष्टींना चलनातून बाहेर टाकून देतो. साहित्यातही सुमार गोष्टी दीर्घकाळ टिकत नसतात. उत्तम पुस्तकांनी जीवनाच्या अनेक क्षेत्रात माणसांना मदत केली आहे. त्यामुळे जगात उत्तम पुस्तकाचे जतन केले गेले आहे. बघा, पुस्तकावरील हा उतारा आहे. लगेच आता उतारा वाचणं झाला. प्रश्न क्रमांक 71 सोडवा. पुस्तक ही मानवी प्रयत्नातून साकार झालेली सर्वात रिकामी जागा कृती आहे. काळजी घेणारी, अनुचित, कालव्यापक करणारी, उपयोगी. तर या प्रश्नाचं उत्तर येईल उपयोगी कृती आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं काय असेल उत्तर आहे. त्यानंतर घ्या पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 72. कालप्रवाहात पुस्तक टिकून राहतात कारण त्यात लेखकाचे मन असते, त्यात महान विचार असतात, त्यात प्रस्तुत सामग्री असते, त्यात मुद्रित सामग्री असते. तर त्यात काय असतात? महान विचार असतात. म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. त्यानंतर पुढीलपैकी अनुपयुक्त शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. अनुपयुक्त, जो उपयुक्त नाही असा विरुद्ध समानार्थी शब्द शोधायचा आहे या प्रश्नाचा. तर या प्रश्नाचा समानार्थी शब्द येईल अयोग्य, म्हणून पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. त्यानंतर जगात उत्तम पुस्तकाचे जतन करणे, जगात उत्तम पुस्तकाचे जतन करणे केले जाते कारण रिकामी जागा ते आम्हाला शिकवतात. बी आहे जीवनाच्या अनेक क्षेत्रात मदत करतात. सी कालव्यापक होते. डी आहे मानवी प्रयत्नाला उत्सव असतो. ते या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ते अनेक क्षेत्रात मदत करतात.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 75, परिच्छेदात पडझड या शब्दाचा हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला गेला आहे? पडझड हा शब्द कोणत्या अर्थाने आपल्या उतार्यामध्ये वापरला गेलेला आहे? तर पडझड म्हणजे ढासळणे. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचे काय आहे? उत्तर आहे. झाले आपले किती प्रश्न सोडून झाले? आता 75 प्रश्न सोडवले, उरले 5 प्रश्न. आता 5 प्रश्न आता घ्या चौथा उतारा. सर्व प्रकारची कोळी जाळं विणतात. या जाळ्यामुळे कोळ्याला 3 प्रकारे मदत मिळते. हे जाळं अंडीचे जतन करण्यास, धोक्याच्या वेळी लपवण्यास आणि खाद्य दडपण्यात मदत करू शकते. साधारणपणे कोळी हा गडद माटकट, भुरकट किंवा काळ्या रंगाचा असतो, तर त्याचे जाळे हे फिकट पांढऱ्या रंगाचे किंवा गढूळ असतं. कोळी जेव्हा जाळ्यात लपून बसतो तेव्हा तो सहजासहजी दिसत नाही. जाळं कोळ्याला खाद्य पकडण्यास मदतरूप ठरते. कोळ्याचे जाळे चिकट असतं. एखादा कीटक जाळ्यात अडकला तर तो चिटकून राहतो. त्याला इच्छा असूनही त्यात बाहेर पडता येत नाही. तो अडकून जातो. जाळं हलायला लागतं की त्याला समजतं की प्राणी अडकला आहे. जाळ्याशिवाय कोळ्याला राहता येणार नाही. खरोखरच कोळ्याच्या अस्तित्वासाठी जाळं आवश्यक आहे. झाला आपला उतारा वाचून घ्या. त्यावरील प्रश्न 76 नंबरचा प्रश्न आहे, सदर परिच्छेदाचा मुख्य विषय कोणता? ए आहे कोळ्याच्या जाळीचे महत्व, बी कोळ्यासाठी किड्याचे महत्व, सी अंडी देण्याचे महत्व, कोळ्याचा स्वभाव. तर याचा मुख्य विषय आहे कोळ्याच्या जाळीचे महत्व, म्हणून पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं काय आहे आपलं उत्तर आहे. घ्या 77 प्रश्न, कोळ्याच्या जाळ्यात संदर्भ कोणतं विधान चुकीचे आहे? आता कोळ्याच्या जाळ्यासंदर्भात कोणते विधान चुकीचे आहे हे आपल्याला इथे विचारलं होतं. तर ए आहे ते अंडीचे जतन करते, ते खाद्य पकडण्यास मदत करते, ते अंड्याचं जतन सुद्धा करतं, त्याचं जाळं खाद्य पकडण्यास मदत सुद्धा करतं. हे दोन्ही विधान बरोबर आहे. ते पाण्याचा शोध घेतं, हे विधान आपल्या इथे चुकीचं आहे. ते धोक्याच्या वेळी संरक्षण सुद्धा करतं, मग हे विधान सुद्धा आपलं बरोबर आहे. मग इथे चुकीचं विधान आपल्याला विचारलेलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर येईल. ते पाण्याचा शोध घेतं, ते जाळं पाण्याचा शोध घेतो का? नाही. त्यानंतर घ्या अडकला या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. अडकला म्हणजे ए आहे चिटकला, बी आहे लपला, सी खाल्लं, डी पळाला. मग या शब्दाचा आपल्याला काय शोधायचा? समानार्थी शब्द शोधायचा. अडकला, अडकला या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? तुम्हाला सांगितलं होतं आपण की तुम्ही समानार्थी विरुद्धार्थी परफेक्ट करून जा. अडकलेला या शब्दाचा अर्थ इथे होतो चिटकलेला, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक ए. त्यानंतर 79 नंबरचा प्रश्न आहे तुमचा, जाळ्यात काही अडकले आहे हे कोळ्याला समजते. ए तो ऐकतो, बी त्याला वास येतो, सी तो अनुभवतो, डी तो चव घेतो. तो काय करतो? या गोष्टीचा अनुभव घेतो. म्हणून पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं काय आहे आपलं उत्तर आहे. आता शेवटचा 80 नंबरचा प्रश्न. शेवटच्या प्रश्नामध्ये काय, परिच्छेदाच्या शेवटी असलेला अस्तित्व या शब्दाचा अन्यर्थ म्हणजे काय? आता अस्तित्व या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. अस्तित्व म्हणजे इथे काय आहे? जगणे, म्हणजे त्याचं अस्तित्व आहे. कोळी कोळ्याच्या अस्तित्वासाठी जाळं आवश्यक आहे, म्हणजे कोळ्याला जगण्यासाठी जाळं आवश्यक आहे इथे असं विचारलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए आहे आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे. होताना अतिशय सोपा प्रश्न, पेपर आपला सोडून झाला, त्याचे उत्तरही आपल्याला कळालेले आहे. तर चला आता तुम्हाला पुढच्या रिझल्टसाठी बेस्ट ऑफ लक. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर. आणि हो, चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमैत्रिणींना ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आजच्या पेपरचे उत्तरे माहीत होतील. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.